हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता मी जी काही ब्लाऊज दाखवते ना, ती दोन ते म्हणजे पाच सहा दिवसामध्ये मी जे काही ब्लाऊज स्टिच केलेले आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि ह्याची शिलाई सांगायचं म्हटलं ना तर प्रत्येकी दोनशे रुपये मी शिलाई घेतलेली आहे आणि विदाऊट अस्तरचे जे आहेत त्याचे शंभर रुपये. तर तुम्ही काउंट करू शकता की मला शिलाईचे कैस किती पैसे येणार आहेत. तर काही कस्टमरनी ब्लाऊज घ्यायला लेट केलेली आहेत आणि काही कस्टमर आता घ्यायला येणार आहेत आणि काही काही कस्टमरनी घेऊनसुद्धा गेलेले आहेत. जी काही घेऊन गेलेली नाही आहेत त्यांचं म्हटलं की तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ शेअर करावा की जेणेकरून तुम्हालासुद्धा वाटेल की आपण किती ब्लाऊज शिवाय शिव शिवायची आठवड्याभरामध्ये. तर इथे मी काही ब्लाऊजांचं डिझाईन्स म्हणजे सिम्पल सिम्पल डिझाईन आहेत, पण एका कस्टमरची नाही बोललं तरी पाच ब्लाऊज आहेत, दोन ब्लाऊज आहेत, अशा पद्धतीची आहेत आणि सिम्पल रेग्युलरली यूज करणे इतकी आहेत ब्लाऊज. त्याच्यामुळे तिथे तुम्हाला दिसत असेल की इथे मी काही पद्धतीमध्ये एक ब्लाऊज जो बोटनेकमध्ये आहे तो डिझाईनमध्ये थोडासा शिवलेला आहे. हा जो कपडा आहे तो खूप सिल्क आहे. मी एखाद्या ब्लॉगमध्ये सुद्धा शेअर केलेला आहे मी कसा पद्धतीने ब्लाऊज कंप्लीट केला होता. तर खूप सिल्की होता, पण ह्याचे मी ह्याचे मी अडीचशे रुपये घेतलेले आहेत आणि बाकीच्यांचे दोनशे रुपये घेतलेले आहेत. तर ह्याचा कसा नाडीसुद्धा मला दोन मीटर लागली आणि लटकनसुद्धा, आणि खूप सुंदर असा लुक आला येईल म्हणजे कस्टमर जेव्हा घालेल तेव्हा. आणि इथे आहे माझ्याकडे ही अशी ब्लाऊज असतात ना, ती शिवायला खूप मजा येते आणि खूप सुंदर पद्धतीने फिनिशिंगसुद्धा दिसतं आणि खूप सुंदर पद्धतीने आपलं कामसुद्धा दिसून येतं. आणि हा कपडा कसा जास्त त्रास देणारा नसतो, त्याच्यामुळे ह्या क कपड्याचं एक बेनिफिट असा होतो की फिनिशिंगला खूप सुंदर पद्धतीने आपल्याला पुढे इम्प्रूव्ह होतं. आणि याच्यानंतर जो आहे आपली साधी ब्लाऊज दोन विदाऊट अस्तरची आहेत, वयस्कर बाईची आहेत आणि एकाच कस्टमरची आहेत. ही सुद्धा ब्लाऊज ला मी काहीतरी एका दिवसामध्ये कंप्लीट केली होती. आणि ही ब्लाऊज दोन आहे, त्याचा गला बघा किती छोटा आहे आणि अजून एक गोल्डन कलरचा आहे, पुढे मी दाखवते. गोल्डन कलरचा सुद्धा सेमच आहे, सेम बाही, सेम पाठीमागचा गला, सेम सेम सगळं सेम अशा पद्धतीने ही सुद्धा आहे. आणि विदाऊट जेव्हा अस्तर असतो ना त्यावेळेला कपडा आहे ना, भले ते कप विदाऊट अस्तरमध्ये अस्तर नसेल दिसत, पण बारीक दुसरी कामं खूप आहेत, म्हणजे हातशिलाई वगैरे खूप असते, पण कस्टमरला त्या गोष्टी समजत नाही किंवा काय, त्यांना वाटतं की काय एवढंच आहे किंवा काय त्याच्यासाठी एवढे कशाला पैसे वगैरे. पण जो मेहनत करतो त्यालाच कळतं की काय असते मेहनत. इथे जे आहे ना, इथे कटोरी ब्लाऊज आहे आणि ही जी ब्लाऊज आहे तुम्हाला लागोपाठ दिसणार आहे ती एकाच कस्टमरची आहे. हा एक नंबर आहेत आणि अजून अजून काहीतरी चार ब्लाऊज असतील. तर इथे अशा पद्धतीने एक ब्लाऊज कंप्लीट केलेला आहे आणि हा एक आहे. हे मी एकत्रच कटिंग करून घेतले होते आणि ह्याचा जो व्हिडिओ आहे ना मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. एक साथ पाच ब्लाऊजं कशा पद्धतीने कट करायची आणि ही पाच ब्लाऊजं कंप्लीट करायला मला दोन दिवस लागले, कारण की मला जॉबवरून येऊन मला हे गोष्टी मॅनेज करायच्या होत्या म्हणून दोन दिवस लागले. जर मी घरीच असते तर मला वाटतं एका दिवसामध्येच माझा कंप्लीट झाले असते पाच ब्लाऊजं. अशा पद्धतीने मी हे जे केलेलं आहे काम आणि फिनिशिंगसुद्धा तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने खूप सुंदर पद्धतीने फिनिशिंग आपली आलेली आहे. आणि ह्या पाच ब्लाऊजमध्ये ना मला हा जो आहे आता जो मी हातामध्ये घेतलेला आहे तो खूप सुंदर वाटला आणि त्याचा कलर आहे ना मला खूप सुंदर वाटला, कारण की आणि कपडाही इतका त्रास देणारा नव्हता. इनफॅक्ट तिचे पाचही ब्लाऊजमध्ये त्रास देणारे कुठलेच कपडे नव्हते. खूप सुंदर पद्धतीने आहे. याची उंची वगैरे मी एक्स्ट्राच घेतलेली आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगते, ब्लाऊज उंचीला जास्तच घ्यायचा, उंचीमुळे क कस्टमरला कम्फर्टेबल घालू शकतो, कम्फर्टेबल त्या गोष्टी म्हणजे कंप्लेंट येण्याचा चान्सच नसतो. अशा पद्धतीने माझे काही पाच ते सहा दिवसामध्ये झालेल्या ब्लाऊजांचं टार्गेट आहे. Thank.